उद्या सकाळी 8 वाजता कोकणाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा असा कार्यक्रम विशाल परब आणि युवा मोर्चा यांच्या माध्यमातून राबवण्यात आलेला आहे. 2024साठी जॉब फेअर हा जो मोठा कार्यक्रम आहे, जवळजवळ 150 कंपन्या या सगळ्यामध्ये सहभागी होणार आहेत. ताबडतोब त्याचं नियुक्तीपत्र त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. आणि उद्या या कार्यक्रमासाठी या जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आहेत, आदरणीय निलेशजी राणे आहेत, जिल्हाध्यक्ष आहेत प्रभाकर सावंत आणि आम्ही सगळीच मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहणार आहे. दोन जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचा असा कार्यक्रम की आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपली बरीच मुलं ही गोव्यात, पुणा, मुंबई, कोल्हापूर या ठिकाणी जातात आणि छोट्या छोट्या पगारासाठी त्या ठिकाणी जावं लागतं. वाटेत कशा प्रकारचे यातना होतात, तिथं जाऊन येऊन करणाऱ्या लोकांचे कसे हाल होतात ते आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे. आणि म्हणून खरोखरच अतिशय चांगला आणि स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. आणि आतापर्यंत 6000पेक्षा जास्त नोंदणी या ठिकाणी झालेली आहे. उद्या आमचा सगळ्यांचा अंदाज असा की किमान ऑन the spot एक 3000 तरी जास्त या ठिकाणी वाढतील, म्हणजे 9-10 हजार लोकांची नोंदणी या ठिकाणी होईल. ताबडतोब त्यांना नियुक्तीपत्र पण पालकमंत्री आणि निलेश राणे यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी त्यांना देण्यात येतील. इथल्या युवकांसाठी एक चांगली संधी या माध्यमातून या ठिकाणी आली आहे, म्हणून या संधीचा फायदा सगळ्यांनी या ठिकाणी घेतला पाहिजे. इथली व्यापारी संघटना, इथले लोकल पर्यटन महामंडळ यांनी विनंती केलेली होती की शेवटी आम्हाला सुद्धा या ठिकाणी यामध्ये सामावून घ्या. त्यांच्यासाठी पण एक स्टॉल स्थानिक लोकांसाठी दिलेला आहे. म्हणजे त्यांच्याकडे जे लोक काम करतायत त्यांची पण नोंदणी त्या ठिकाणी व्हावी. त्यांना नव्याने जर पाहिजे असेल तर त्यांना पण तिथून लोकसुद्धा जिल्ह्यात सुद्धा ज्या काही नोकऱ्या उपलब्ध आहेत त्यांना त्या ठिकाणी उपलब्ध मनुष्यबळ व्हावं, हा पण त्याच्या मागचा प्रमुख उद्देश आहे. आणि म्हणून एकंदरीत हा जो जॉब फेअर ही संकल्पना ही अतिशय चांगली युवा मोर्चाच्या माध्यमातून या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. मी युवा मोर्चाच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो की शेवटी लोकांची अपेक्षा आणि लोकांना, इथल्या युवकांना, युवतींना काय पाहिजे हे गृहीत धरून आज हा जो कार्यक्रम विशाल परब आणि त्यांचे सगळे सहकारी राबवत आहेत, मनापासून त्यांच्या या ठिकाणी मी त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार पण मानतो. असेच उपक्रम सातत्याने या ठिकाणी होणे गरजेचं आहे. आणि या निमित्ताने या जिल्ह्यातली युवक युवतींची जी नोंदणी आहे ती मोठ्या प्रमाणात या ठिकाणी होईल आणि भविष्यात सुद्धा चांगल्या प्रकारच्या नोकऱ्या मिळवण्यासाठी आम्ही सगळेजण या ठिकाणी प्रयत्नशील राहू.
आपल्या सगळ्यांना आपण सुद्धा याला प्रसिद्धी दिली आहे. आपल्या सगळ्यांना विनंती या ठिकाणी करतो की आपण पण मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमाला प्रसिद्धी द्यावी. जिल्ह्यात हा दोन जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून हा सगळ्यात मोठा उपक्रम आहे. याच्यात सगळ्यांनी सहभागी युवतीने व्हावं अशा प्रकारची विनंती आपल्या माध्यमातून मी सगळ्यांना या ठिकाणी करतो.
मधल्या लोकल काही बँकिंग कंपन्या आम्हाला अटॅच झालेल्या आहे, LIC सारख्या कंपन्या अटॅच झालेल्या आहेत. पण काय होतं मग परत लोकल आल्यानंतर सरांचा मुद्दा तोच होतो की 10-12 हजार सॅलरी. काय होतं सर, स्थानिक भागामध्ये सॅलरी थोडासा कमी असल्यामुळे मुलांचा कल बाहेर जायला जास्त असतो आणि त्याच्यामुळे आम्ही तरी पार्टिसिपेट केलं आहे. कारण काही फिमेल वर्ग आपल्याकडे, महिला वर्ग काय होतं, मॅरिड असेल, लग्न झालं असेल, त्यांना बाहेर जाता येत नाही. त्याच्यावर आपण त्यांना स्थानिकसाठी काही कंपन्या, 15 ते 20 कंपन्या आपल्याला ॲडजस्ट झालेल्या आहेत आणि इथं जॉईन केल्या आहेत. ते उद्या आपण त्यांचे स्टॉल आहे, ज्यांना ऑपरेशन आहे, एक सेल्स आहे, एक फील्ड आहे. आता काय झालं, नॅप्स आणि नॅट्स हे सेंट्रल गव्हर्नमेंटचे सिस्टम आहे. तुम्ही एका मल्टीनॅशनल कंपनीत गेला ना सर, कोणी बँकेत पण घ्या, तुम्हाला नॅपच्या थ्रूच जावं लागतं, नॅटच्या थ्रूच जावं लागतं. हे मुलांना आपण त्या दिवशी काउन्सिलिंग करणार आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगतो की आलेल्या क्राऊडला काउन्सिलिंग केल्यानंतरच इंटरव्ह्यू सेक्शनला आपण पाठवणार आहे. बाबा अशी अशी कंपनी आहे आणि त्या कंपनीचे प्रतिनिधी त्या सगळ्या क्राऊडला अनाऊन्स करणार आहे, त्यांना काउन्सिलिंग करणार आहे. माझी ही कंपनी आहे, माझ्याकडे अशा अशा प्रकारची सॅलरी, माझ्याकडे असे असे, आणि जो मुलगा मुलगी इंटरेस्टिंग असेल तोच तिथे जाणार आहे सर. म्हणजे मुलांचं माइंड फ्रेश करून तिथे जाणार आहे त्या, कारण आफ्टर सिलेक्शन त्याचं कंप्लीट यायला नको. तुम्ही जे म्हणला बाबा मला एवढं सांगितलं तेवढं, हे असं होणार नाही. तर मुलांना एक दिवस पुरेसा आहे. आम्हाला रात्री 9 जरी वाजले तरी आम्ही प्रत्येक मुलाचा इंटरव्ह्यू आम्ही फेस करणार आहे. याच्या पलीकडे जाऊन सांगतो, एका मुलाला एक कंपनी, आम्ही कमीत कमी 3 कंपन्यांमध्ये रेफर करणार आहे. आणि 2-3 कंपन्यांमध्ये त्याचं सिलेक्शन झाल्यानंतर त्याने ठरवायचं त्याच्यासाठी बेस्ट कोणती आहे, हे ऑप्शन आपण देतोय सर. आणि दुसरी गोष्ट, आपण मुलांना जे स्पून फिडिंग करतो ना, आपण जर कुठेतरी कमी केलं ना तर मुलं थोडं त्यांच्या मार्गाने व्यवस्थित इंटरव्ह्यू देतील आणि व्यवस्थित सिलेक्शन होतील. ते 12,000 ही जी कॉन्सेप्ट आहे सॅलरीची, ही 5 वर्षापूर्वीची होती सर. कोविड नंतरचा स्लॅब वाढला आहे. आणि तुम्ही जो एजंट प्रकार बोलताय, तर आपल्याकडे कंपनीचे प्रतिनिधी येणार आहे, आपल्याकडे कंपनीचे कोणी एजंट त्या मुलांची इंटरव्ह्यू घ्यायला येणार नाही आहे. दुसरी गोष्ट, ज्या मुलांचं सिलेक्शन होणार आहे त्या मुलांच्या संमतीचं त्याला ऑफर लेटर देणार आहे, त्याला क्लिअर करणार आहे, बाबा तुझी एवढी सॅलरी, तुला राहायची सोय आहे, तुझी राहायची सोय नाही, या सगळ्या गोष्टींना त्याला आपण ऑफर लेटर देणार आहे. त्यानंतर मग मुलांचं परमिशन असल्यानंतर त्याला आपण तिथे इन्व्हाइट करणार आहे. त्याच्यामुळे इथे आपण त्याला जबरदस्ती करत नाही आणि आपण त्याच्या प्लॅटफॉर्मवरती येऊन, त्याच्या प्रिमायसेसमध्ये येऊन कंपन्या आपल्याला प्रतिसाद देत आहे. आणि ॲक्च्युली सर पाहायला जर गेलं तर कंपन्यांना खरंच गरज आहे. पण तुमचा जो मुद्दा आहे एजंट, हा प्रकार आपण तिथे स्किप करतोय. जॉब फेअर ही आमची कंपनी आहे, आम्ही महाराष्ट्र शासनाबरोबर ॲज अ नॉलेज पार्टनर म्हणून काम करतोय. आम्ही HR इथे बोलवतोय, मुलांना समोर बोलवतोय आणि यांचा संगम घडून जो काही रिस्पॉन्स आपल्याला मिळणार आहे तो आपण डेफिनेटली देणार आहे. याच्यामध्ये परब साहेबांनी एक मुद्दा पण मांडला खूप छान. आपल्याकडे 5,000 मुलं आले, 10,000 मुलं आले, तुम्ही 50% मुलांना नोकऱ्या दिल्या, बरोबर आहे. पण 50% मुलांचं काय काय होतं, निगेटिव्हिटी तयार होते की आम्हाला बोलवलं, इंटरव्ह्यू घेतला, HR सांगतात आम्हाला 4 दिवसांनी बोलवणार, फोन करणार. हा प्रकार आपण इथे करणार नाही. ऑन the spot तुम्हाला सिलेक्शन असेल ऑफर लेटर. ज्या मुलांचं सिलेक्शन होणार नाही त्याच्यासाठी आपण जॉब कार्ड ही कॉन्सेप्ट केलेली सर, भारतातली ही नवीन कॉन्सेप्ट आहे. आणि ही जॉब कार्ड अशी की ज्या मुलाने ती कार्ड ॲक्टिव्ह केल्यानंतर त्याला पुढील 6 महिन्यासाठी त्याला दर सोमवारी 5 कंपन्यांचे मेसेज येणार आहे. आता त्या मुलाने ठरवायचं त्या कंपनीत कॉल करून त्या HR पर्यंत जायचं की नाही. ह्या गोष्टी आपण इथे बेस करून इथे जॉब फेअरमध्ये आपण उद्या त्यामध्ये सर आता बघा, युवा हब गेल्या 2012 पासून जॉब फेअर ऑर्गनाईज करतात.
मागच्या वेळी काही
150 प्लस जॉब फेअर झाले. फडणवीस साहेब असतील, गडकरी साहेब असतील, त्यांचे सगळे प्रोग्राम आम्ही करतोय. इव्हन महाराष्ट्र पोलीस डिपार्टमेंटचे SP आणि CP ऑफिसचे मी प्रोग्राम करतो. काय होतं, बाकीच्या जॉब फेअर घेणाऱ्या कंपन्या बरोबर आहे, पण आमचा सिलेक्शन रेशो वेगळा आहे, आमची सिस्टम वेगळी आहे. तुम्ही प्रत्येक गाडीला जर नावं ठेवत असाल तर चुकीचं आहे. टाटाची गाडी वेगळी, फॉक्सवॅगनची वेगळी आहे, त्यानुसार क्वालिटी वाईज आम्ही काम करतो. आणि एक्झॅक्टली बरोबर आहे.
आलेल्या अनुभवावर नावं ठेवतो, नावं ठेवतो. हा आलेला अनुभव
अनुभव
आलेल्या अनुभवातून याच्यावर सुधारणा 100% मागच्या हो.
फायदेशीर आहे. अपॉइंटमेंट लेटर देणार की ऑफर लेटर देणार उद्या?
हा, आता ऑफर लेटर आपण त्यांना त्यांना अपॉइंटमध्ये काय फरक ते सांगतो. ऑफर लेटरमध्ये आपण त्याला ऑफर करतो, बाबा तुला आमच्या कंपनीत सिलेक्शन तुला यायचं आहे. अपॉइंटमेंट काय असतं, कंपनीत गेल्यानंतर त्याचं पोलीस व्हेरिफिकेशन चेक केलं जातं, तो क्रिमिनल रेकॉर्डचा आहे का, त्याच्याकडे मेडिकल काय डिसीज आहे का, हे अपॉइंटमेंट लेटरमध्ये सॅलरी वेजेस ठरवलं जातात, त्याचे लोकेशन ठरवलं जातात. ह्या दोन डिफरन्स आहे. म्हणजे ॲक्च्युली ऑफर लेटर हे 90% फिक्स असतं, पण अपॉइंटमेंट लेटरमध्ये जसं मेडिकल तुम्ही ग्राउंड घेता आर्मीचं, त्याच्यामध्ये ट्रेनिंग सेशनला तुम्हाला परत रिचेक होतात, त्याला अपॉइंट करतात, ऑफर अगोदर होते. अशा दोन डिफरन्समध्ये त्याला आपण हे करतो, पण 90% तो सिलेक्ट असतो.